मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sanjana आता बाहेर येते. लगेच त्या पंटरला कॉल करत विचारते, तुम्ही जास्त इंजुरी वगैरे आमच्या आप्पांना केली नाही ना? मग आता ते तिकडून नाही म्हणतात. तेव्हा ते सेफ आहेत ना असं ती विचारते. त्यावेळी ते हो म्हणतात. मग आता Sanjana फोन ठेवते आणि सारखी सारखी Arundhati च्या घराकडे पाहू लागते. Arundhati च्या घराकडे ती सारखी का पाहते याचा अंदाजच आता अनिरुद्धला येत नाही. तो खूप वेळ तेथे मागे उभा राहतो. Sanjana मनात विचार करू लागते की आप्पा अजून बाहेर का आले नसतील, मला त्यांना पाहायचंय, कारण त्यांना जर काही लागलं तर मी या पंटरला सोडणारच नाहीये असं ती आता विचार करते. तेवढ्यातच तिथे अनिरुद्ध येतो आणि संजनाच्या खांद्यावर थापड मारतो. विचारतो काय? मग आता ती जोरात दचकते आणि म्हणते, काही नाही रे, इथे सहज उभी होते मी. मी तिकडे आप्पा आणि आई अजून बाल्कनीत बसून गप्पा का मारत नाही याचा विचार करतीये. अरे रोज असतात ना ते तिथे, म्हणून विचारलं, किंवा ती तरी असते Arundhati. मग आता संजनाला अशी काळजी करताना पाहून अनिरुद्धच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. लगेच तो स्पष्टपणे विचारतो, का तुला एवढी काळजी का वाटते आज मला कळत नाही. आणि तुझी सकाळ आत्ता झाली असेल पण त्यांची सकाळ कधीच होऊन गेली. ते चहा वगैरे घेऊन आतमध्ये गेले सुद्धा असतील, कळतं की नाही काही? तेव्हा Sanjana म्हणते, हो का, अरे पण कुणीच दिसत नाही ना, अगदी सुनं सुनं वाटतंय समोर, तेव्हा मी बोलते बाकी काही नाही. तेव्हा तो आता संजनाच्या डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, तू बरी आहेस ना, ताप वगैरे आला नाही ना, कारण तुला आप्पांची खूप काळजी वाटते तेव्हा म्हटलं, आणि तू सारखं सारखं आप्पांचं नाव का घेतीये? ती आता जरा घाबरतेच आणि जरा स्वतःला सावरत म्हणते, अरे आप्पांचं नाव कुठे घेतीये मी, अरे आईंचं पण, म्हणजे आईसुद्धा दिसल्या नाहीत ना सकाळपासून म्हणून. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, मला ना तुझ्यावर खूप वेगळाच डाऊट येतोय. ती विचारते, आता काय झालं, असं डाऊट घेण्यासारखं मी केलं तरी काय? मग आता तो म्हणतो, कसं आहे ना Sanjana, तू अशी वेगळी वागायला लागली ना तर मला तुझ्यावर शंकाच येते. तू आई आप्पांची तर काळजी करतच नाही एरवी, परंतु आज तू अशी वागती ना जसं काही तू काही केलंच आहे. मग आता Sanjana अजूनच दचकते, म्हणते की मी, अरे मी काय करणार आहे? ती आता हे सगळं काही घाबरतच बोलते. मग आता अनिरुद्ध म्हणतो, बघ जर तू काही केलं असशील ना तर आत्ताच सांग, नाहीतर मी बघ काय करेल. आधीच तुझ्यामुळे खूप मोठा घोळ झालाय. इथे मी आप्पांना फसवून सह्या घेतल्या आहेत खरं, परंतु सगळं माझ्या चंगलट आलंय. आता आपल्या दोघांना जेलमध्ये नाही जावं लागलं म्हणजे बरं होईल. तेव्हा Sanjana म्हणते, जेलमध्ये म्हणजे मी पण जेलमध्ये, मी का जाऊ जेलमध्ये? तेव्हा तो म्हणतो, काय म्हणाली Sanjana तू, अगं तुला नको आहे का ते घर? ती म्हणते, मला तुला नको करू, आपल्याला हवंय ना ते घर, आपल्यालाही मोठ्या पेंटहाऊसमध्ये राहायचं आहे ना. मग आता तो म्हणतो, हो बरोबर आहे, राहायचं आहे, परंतु तू अशी बोलतीये ना Sanjana जसं काय मीच सगळं काही केलं आहे.
त्यावेळी Sanjana म्हणते, तसं नाही रे, तू एकटा कसं करेल सगळं, मी पण आहे ना. त्याचबरोबर विशाखा, ईशा हे सगळेजण आपल्या प्लॅनमध्ये सहभागी आहेत. ईशाला, अभिला एक एक फ्लॅट हवाच आहे ना, त्याचबरोबर विशाखालाही फ्लॅट हवा आहे, कारण तिचीही गरज आहे, आपल्या सर्वांचीही गरज आहे, म्हणूनच आपण हे सगळं काही करतोय. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, हो तुझं बरोबर आहे, परंतु आपण सावध राहायला हवं, अलर्ट राहायला हवं. काहीही झालं तरी मी आता देशमानेंना जाऊन भेटून येतो. म्हणून तो लगेच तयारी करण्यासाठी जातो. तेव्हा Sanjana आता वैतागते आणि मनात विचार करते, हा अनिरुद्धसुद्धा ना खूप घाबरट आहे, याला ना काही कळतच नाही कसं ठाम राहायचं एका मतावर आणि खंबीर राहायचं. मी कुठून त्याच्या प्रेमात पडले काय माहीत. असं म्हणून ती आता पुन्हा समोरच्या घराकडे पाहते आणि आज कोणीच कसं दिसत नाही हा पुन्हा एकदा विचार करते. तेव्हा तिला आता प्रचंड भीती वाटत असते. ती म्हणते, बापरे, त्या माणसाने आप्पांना मारलं बिरलं की काय. इकडे आरोही किचनमध्ये काम करत असते. आता तेथे यश येतो आणि विचारतो, काय गं, तू माझ्या नोट्स पाहिल्या आहेत का? तेव्हा ती आता हसते आणि म्हणते, हो, पण इथे लक्ष दे, चहा अजिबात तू जायला नको हा. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. त्यावेळी आरोही लगेच नोट्स घेऊन येते. मग आता तो म्हणतो, ग्रेट आहेस तू, अगं मी खूप वेळ शोधत होतो परंतु मला सापडल्याच नाहीत, कुठे ठेवल्या होत्या तू? ती म्हणते, मी तुझी बायको आहे. तेव्हा आरोही पुढे म्हणते, अरे काल तू बेडवर विसरला होतास ना, मग मी त्या कपाटात उचलून ठेवल्या, बाकी काहीच नाही. तेव्हा आता तो म्हणतो, thank you so much, पण मला एक महत्त्वाची मीटिंग आहे, मी वाचता वाचताच तेथे झोपून गेलो. मग आता महत्त्वाची मीटिंग असल्यामुळे आरोही त्याला बेस्ट लक देते. त्यानंतर तो आता जायला निघतो. आरोही तिच्या कामात व्यस्त असते. तेवढ्यातच आता यश पुन्हा आरोहीला अगदी जवळ ओढतो. ती म्हणते, अरे यश हे काय? मग आता तो म्हणतो, एकदा का बाळ झालं ना तुला माझ्याकडे पाहायलासुद्धा वेळ मिळणार नाही, बरोबर ना? मग आता ती म्हणते, तसं नाही आहे यश, अरे माझं जगच फक्त तुझ्याभोवती फिरतं. त्यावेळी आता तो म्हणतो, आरोही तुला खरं सांगू का, मला तुला सॉरी म्हणायचंय. मग आता ती विचारते, का बरं? आता तो म्हणतो, कसं आहे ना अगं, एवढ्या पळापळीमध्ये मला तुझ्याकडे अजिबात लक्षच देता येत नाहीये आणि आपल्या बाळाकडे सुद्धा लक्ष देता येत नाहीये. मग आता आरोही म्हणते, असं काही नाही आहे यश, एवढ्या प्रेमाने तू चौकशी करत असतोस ना आपल्या बाळाची. तेव्हा यश म्हणतो, हो ते तर आहेच रे, पण मला तुझ्याबरोबर खूप वेळ घालवायचा आहे आरोही. तेव्हा आरोही म्हणते, ठीक आहे, या सगळ्यातून मोकळा झालास की आपल्याकडे वेळच वेळ आहे, तू नको काळजी करूस. तेव्हा ती म्हणते, मी माझी अगदी व्यवस्थित काळजी घेते आणि अनघा आहे ना मला काहीच कमी पडू देत नाही. यश म्हणतो, हो अनघाचा खूप मोठा आपल्याला आधार आहे, पण मला कधीकधी खूप अपराधी असल्यासारखं वाटतं, कारण घरातील सतत या व्यापामुळे मी फक्त आईजवळ आणि आजी आप्पांजवळ असतो, पण मी एक गोष्ट नेहमी विसरतो की मी तुझा नवरा आहे ते.
तेव्हा आता आरोही म्हणते, it's okay, अरे होतं कधी कधी असं, आणि स्वतःला कधी अपराधी म्हणू नकोस, आणि जर मला कधी काही लागलं तर मी हक्काने तुझ्याकडे मागेन, मला जर काही खटकलं तर मी तसं तुला बोलूनसुद्धा दाखवेन. मी काही सांगितलं आणि जर तू ऐकलं नाही तर मग बघच. यश आता हसतच म्हणतो, असं कधीही होणार नाही. तेव्हा ती आता त्याला तेथून जायला सांगते. यश आता तेथून चाललेला असतो. आरोही पुन्हा आता त्याला मागे बोलवते आणि म्हणते, अरे यश ऐक ना, आज अनघा बोलणार आहे अभिदादाबरोबर, कोर्टात साक्ष देणार आहेत ना ते, त्यामुळे. मग आता यश म्हणतो, अनघाला सांग असं काहीही बोलायला जाऊ नकोस, उगीच तुझा भ्रमनिरास व्हायचा. तेव्हा अनघा चांगल्या दृष्टीने त्याच्याबरोबर बोलायला जाईल आणि उगीच तो गैरसमज करून घेईल, कारण अभिचं बाबांवर खूप प्रेम आहे हे मला माहिती आहे. ते दोघेही आता त्याबद्दल पुढे बोलतच राहतात. मग आता दुसऱ्या दिवशी अनघा आणि आरोही या दोघीही घटस्थापनेची तयारी करतात. तेव्हा आता ती तयारी करत असताना तेथे नेमकी Sanjana येते आणि विचारते, हे काय चाललंय आता आपल्या घरात? मग आता अनघा म्हणते, काही नाही, घटस्थापनेची तयारी चालली आहे, कारण आजी दरवर्षी घट बसवतात ना, म्हणून आजसुद्धा बसवायचे आहेत. ती आता Sanjana विचारते, आता ते आहेत का घरात? नाही आहे ना, मग तुम्ही का बसवताय घट? तेव्हा आता आरोही म्हणते, आपल्या इथे पूर्वीपासून ही परंपरा प्रथा आहे, म्हटल्यावर आजसुद्धा आम्ही घट बसवणारच. तेव्हा तुला इथे येऊन वर्षसुद्धा झालं नाही आहे, मग तू का बोलतीये असं रागातच Sanjana विचारते. तेव्हा या घरात अजिबात घट वगैरे काही बसवायचे नाहीत, Sanjana स्पष्टपणे म्हणते. यशला आता राग येतो तेव्हा तो म्हणतो की Sanjana, मी तुझं अजिबात काही ऐकून घेणार नाहीये, मी खूप वेळ झालंय तुझी नाटकं ऐकतोय. हे बघ, या घरात घट बसणारच, वर्षानुवर्षे जी प्रथा चालू आहे ना ती पुढे राहणारच. तेव्हा Sanjana आता रागातच म्हणते, आता आई राहतात का या घरात? नाही ना, मग या घरात काय करायचं आणि काय नाही हे मी ठरवणार, तुम्ही ठरवायचं नाही, कारण हे घर माझं आहे, असं स्पष्टपणे आता ती सांगते. तेव्हा यश आता हसतो आणि म्हणतो की कुठल्या भ्रमात तू राहतेस ग Sanjana, अजून कोर्टाचा निकाल लागायचा आहे, त्यामुळे अजून तरी हे घर सर्वांचं आहे, आता यापेक्षा जास्त तू मला बोलायला लावू नकोस, समजला? मग आता Sanjana रागातच म्हणते, तू काय डोक्यावर पडलास का? अरे लगेच काय भांडायला येतोस? आणि असं म्हणून त्या दोघांमध्ये खूपच वाद होऊ लागतात. तेव्हा आता आरोही आणि अनघा या दोघीही यशलाच गप्प करतात. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, यश हे घर सर्वांचं आहे बाळा, इथे कुणीही म्हणत नाही की हे घर फक्त आमचं आहे म्हणून. मग आता यश म्हणतो, बाबा तुम्ही का बोलून दाखवताय उगीच? अहो आता तुम्ही तर करूनच दाखवले की हे घर तुमचं आहे म्हणून, तुम्ही आपण ज्या नकळत त्यांच्या सह्या घेतल्या ना म्हणून. तेव्हा य अनिरुद्ध आता रागातच विचारतो, तू मला उलट उत्तर देतोस का रे?
त्यावेळी आता अनघा म्हणते, बाबा प्लीज या घरात आता वाद नकोय, प्लीज आज सणसुदीचा दिवस आहे असं म्हणून ती संजनाला स्पष्टपणे सांगते, आज तुम्हाला नाही तरीही आम्ही घट बसवणार म्हणजे बसवणारच. तेव्हा Sanjana अजूनच रागात अनघाकडे पाहू लागते. तेव्हा आता Sanjana काही बोलणार असते तेवढ्यातच आता Arundhati चा गोड आवाज सर्वांच्या कानावर पडतो. अनघा, ए अनघा, अगं आज घट बसवायला कोण आले पाहिलं का? मग आता तेवढ्यातच कांचन आणि आप्पा घरात एंट्री करतात. आता कांचन आणि आप्पांना पाहून सर्वांनाच प्रचंड आनंद होतो. तर संजनाच्या चेहऱ्यावर बारा वाजतात. ती आता त्यांच्याकडे पाहतच राहते. तिला आता प्रचंड धक्का बसतो की हे दोघेही घरात आलेच कसे, आणि घरात आले तर आले, Arundhati त्यांच्या सामानाच्या बॅगासुद्धा घेऊन आलीये. तेव्हा कांचन आणि आप्पा आता घरात येतात. कांचन आता देवघराकडे आणि अख्ख्या घरावरून सुद्धा नजर फिरवते. घरातील सर्वांना आनंद झालेला असतो. अनिरुद्धसुद्धा कौतुकाने आई आप्पांकडे पाहत असतो. संजनाचा चेहरा मात्र पडलेला असतो. पुढे आता यश येतो आणि विचारतो, अरे आजी आप्पा तुम्ही आलात? तेव्हा ते दोघेही आनंदाने हो असं म्हणतात. तेव्हा आता Arundhati म्हणते, आई आप्पा आता इथेच राहणार, कारण त्यांचं हक्काचं स्वतःचं घर असताना त्यांनी असं दुसरीकडे का राहायचं? कोर्टाची केस काय अशी चालू राहील, परंतु त्यांनी आता इथे राहणंच बेस्ट आहे. असं दुसऱ्यांच्या घरात राहणं त्यांना अजिबात आवडणार नाही आणि ते कधी राहूसुद्धा शकत नाही. त्यांच्या हक्काचा एवढा मोठा बंगला आहे म्हटल्यावर ते तरी काय करणार? त्यानंतर पुढे आता Arundhati म्हणते, कसं आहे ना, अरे हक्काचं घर असताना मी अजिबात त्यांना दुसरीकडे कुठेही राहू देणार नाही, अगदी माझ्याकडे सुद्धा. म्हणून आम्ही तिघांनीही निर्णय घेतला की इथून पुढे आई आप्पा इथेच राहतील, कारण कोर्ट केसला किती वेळ लागेल किती नाही हे सांगता येत नाही ना. मग आता हसतच ती म्हणते, मी सुद्धा अगदी पूर्वीसारखी त्यांना इथेच भेटायला येत जाईन. तेव्हा आता अनघा, आरोही, यशला खूप आनंद होतो. पुढे आता ती संजनासमोर जाऊन उभी राहते आणि इतरांनी आम्हाला कितीही घाबरवण्याचा धमकवण्याचा प्रयत्न केला तरीही आम्ही आता मागे हटणारच नाही, स्पष्टपणे ती आता संजनाच्या तोंडावर सांगते. तेव्हा आता अनघाला त्याचबरोबर आरोहीला आश्चर्य वाटतं की Arundhati अशी काय म्हणतीये, कुणीही धमकवण्याचा प्रयत्न म्हणजे आजी आप्पाला किंवा यांना कुणीही धमकवलं होतं का, हा प्रश्न त्यांच्या मनात येतो. तेव्हा Arundhati आता स्पष्टपणेच म्हणते, मला माहीत होतं की तुम्ही या पातळीवर उतरणारच. पुढे आता ती संजनाला आणि अनिरुद्धला म्हणते की तुम्ही कितीही गुंड पाठवले आम्हाला धमकी द्यायला, मारायला, तरीही आम्ही डगमगणार नाही, आम्ही आमच्या ध्येयावर निश्चित राहणारच. आता अनिरुद्ध हा संजनाकडे पाहतो तर Sanjana नुसती हसत असते. Arundhati आता म्हणते की तुम्हाला काय करायचं ना ते करा, मी सुद्धा बघते की आता ही केस शेवटपर्यंत आम्ही लढणार आणि आम्ही जिंकणार सुद्धा.
तेव्हा रागातच आता अनिरुद्ध विचारतो, काय Sanjana तूच काहीतरी केलंस ना? मग आता Sanjana देखील रागातच त्याच्याकडे पाहू लागते. आरोही आता आनंदानेच म्हणते, आजी तुम्ही आलात ना, खूप छान काम केलं, अहो आम्हाला खूप आनंद झालाय. मी आणि अनघा तुम्हाला सकाळपासून खरंच खूप मिस करत होतो. तेव्हा कांचन ही त्या दोघींकडे पाहतच राहते, कारण घरात खूप दिवसानंतर आल्याचा आनंद आप्पा आणि कांचनच्या चेहऱ्यावर आता झळकत असतो आणि Arundhati नेच खरं तर हा निर्णय घेतलेला असतो. पुढे आता अनघा म्हणते, आजी हा घट आता तुम्हीच बसवा. तेव्हा कांचन हो असं म्हणते आणि लगेच पुढे घट बसवण्यासाठी येते. तेव्हा कांचन आता देवघरासमोर बसते आणि सगळ्या देवांवरून अगोदर नजर फिरवते आणि अनघाने व आरोहीने जी काही घटस्थापनेची तयारी केलेली असते त्याकडे ती पाहतच राहते आणि म्हणते, खूप छान तयारी केली हा तुम्ही दोघींनी. मग आरोही म्हणते, हो सकाळीच अनघाने आणि मी ती तयारी करून ठेवली आहे. तेव्हा आता कांचन म्हणते, आधी मी एक एक वस्तू मागते त्या तुम्ही द्या, अगोदर विड्याची पाने इकडे द्या बरं. मग आता त्यानंतर ती सुपारी मागते. एक एक करून सर्व वस्तू आता आरोही, अनघा आणि यश हे तिघेही कांचनच्या हातात देतात आणि खूप छान असा घट बसवत असतात. सर्वजण कौतुकाने कांचनकडे पाहतात. कांचन आप्पा घरी आल्यामुळे अनिरुद्धला देखील आनंद झालेला असतो. फक्त Sanjana च रागात बघत असते. तर Sanjana रागातच Arundhati कडे पाहू लागते, परंतु Arundhati पापणी देखील हलवू देत नाही आणि तिच्याकडे तेवढ्याच रोखात पाहत तिच्याकडे पाहून गालात हसते. आता अंबे माते की जय असं यश जोरातच म्हणतो. मग सर्वजण आता अंबे माते की जय असं कांचनचं घट बसवून आता होतं. त्यानंतर आता आप्पा आणि Arundhati दोघेही गप्पा मारू लागतात. पुढे आता आप्पा म्हणतात, कांचन अगं समजलं का तुला? अगं तू इथे नव्हतीस तरीही तुझ्या नातसुना या दोघीही घटस्थापना करणार होत्या, म्हणजे घट बसवणार होत्या. मग आता कांचन कौतुकाने त्या दोघींकडे पाहते आणि म्हणते, अहो मला माहीत आहे, ते कौतुक आहेच मला त्यांचं, कारण त्या सर्व रीतीभाती पाळतात आणि सगळं काही अगदी व्यवस्थित करतात. त्यांना सण वार व्रत वैकल्य सगळं आता समजायला लागले. पुढे आता Arundhati म्हणते की अरे यश, आई आप्पांच्या सगळ्या बॅग्स ह्या त्यांच्या रूममध्ये नेऊन ठेव. तेव्हा यश आता हो असं म्हणतो आणि लगेच कांचन व आप्पांच्या दोन्हीही बॅगा आता रूममध्ये घेऊन जातो. त्यावेळी आता Sanjana रागातच Arundhati कडे पाहत असते आणि तिला विचारते, काय गं हे काय चालले, हे काय नवीन नाटक आहे तुझं? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, अगं Sanjana तुला कळत नाही आहे का? अगं आई आप्पा आता इथे आले आहेत राहायला म्हटल्यावर त्यांना हे सगळं काही मान्य आहे, एवढं कळत नाही का तुला?
त्यावेळी आता Arundhati म्हणते, काय म्हणालात? अरे छे छे, असं काही नाही आहे. त्यांना काय मान्य आहे? तुम्हाला काय वाटतं त्यांना काही मान्य असेल? अजिबात नाही. ते त्यांच्या हक्काच्या घरी राहायला आले आहेत आणि मगाशी आले तेव्हाच ना मी सांगितलं होतं की कोर्टात केस तशीच चालू राहणार आहे. आम्ही अजिबात माघार घेणार नाही आहोत, परंतु आई आणि आप्पा दोघेही हक्काच्या घरात इथेच राहणार, अगदी तुमच्या नाकावर टिचून. म्हणून Arundhati आता तिचा निर्णय सांगते. कांचन आप्पांना आनंद झालेला असतो. आता तेथे तेवढ्यातच अभि आणि ईशा दोघेही येतात. मग त्या दोघांना त्याचबरोबर अनिरुद्ध आणि संजनाला देखील धक्का बसलेला असतो. तेव्हा आता Sanjana म्हणते, याला काहीच अर्थ नाही आहे, इथे राहायचं पण आणि इथल्या लोकांच्या मर्जीविरोधात सुद्धा वागायचं हे काही मला चालणार नाही. मग आता Arundhati विचारते, काय गं, तू वागते का इतरांच्या मर्जीनुसार? तू इतरांच्या मर्जीचा विचार करतेस का? नाही ना? मग आम्ही का करायचा तुझ्या मर्जीचा विचार? जाब ती आता तिला विचारते. मग आता Sanjana म्हणते, तू नको सांगूस मला कसं वागायचं आणि कसं नाही. तू ना अगोदर स्वतःकडे बघ. काय गं, तू तर त्यांना आपली जबाबदारी मानत होतीस ना, परंतु आई आप्पांना तू तर अगदी दहा दिवसातच हाकलून दिलं इकडल्या घरी, का बरं असं का केलंस तू? Arundhati म्हणते, मी काही हात झटकले नाही Sanjana. अगं आई आप्पांना जेव्हा गरज आहे ना तेव्हा मी इकडे येणारच आहे, अगदी त्यांच्या मदतीला धावून. तुला काय वाटलं मी हात झटकले का? अजिबात नाही, माझं पूर्णपणे लक्ष असणार आहे त्यांच्याकडे. मी कोणतीही जबाबदारी घ्यायला कधी नाकारत नाही आणि मागे सुद्धा फिरत नाही, समजलं तुझ्यासारखी. अगं Sanjana, तुम्ही दोघेही सर्व मर्यादा ओलांडता, पण आम्ही गप्प बसायचं असं का? का आम्ही गप्प बसायचं? तुम्ही काही पण कराल, तुम्हा दोघांना काहीच का वाटत नाही? तुम्ही आज आई आप्पांच्या जीवावर उठलात आणि सगळं काही धाब्यावर बसवलेत का तुम्ही? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हे बघ Arundhati, तू उगीच काही पण करायला जाऊ नकोस. सगळं काही अगदी सुरळीत चालू असताना आई आप्पांच्या डोक्यात तू काही पण भरवतेस आणि त्याचे परिणाम खूप मोठे मोठे आम्हाला भोगावे लागतात आणि आई आप्पांची त्यामध्ये फरफट होते. तुला काही कळतं की नाही? असं म्हणून अनिरुद्ध देखील चिडतो. आता तू इथे आई आप्पांना सोडलंस ना, मग तू अजिबात पुन्हा इथे यायचं नाही, समजलं? तेव्हा Arundhati स्पष्टपणे सांगते, नाही अनिरुद्ध, मी असं आई आप्पांना अजिबात वाऱ्यावर सोडू शकत नाही, समजलं? Arundhati जेव्हा तिचा हा स्पष्टपणे निर्णय सांगते तेव्हा नाईलाजाने आता अनिरुद्धला देखील माघार घ्यावी लागते. ईशा आणि अभि हे दोघेही रागातच Arundhati कडे आता पाहू लागतात. हे आता Arundhati म्हणते, काय चांगलं आणि काय वाईट ना ते मला चांगल्या प्रकारे कळतं. पुन्हा एकदा मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, आई आप्पा इथे राहतात म्हटल्यावर त्यांनी केस मागे घेतली याचा अर्थ असा होत नाहीये. आम्ही तर इथून पुढे केस लढत राहणारच आणि तुम्ही बघतच राहा, आम्हीच जिंकणार, कारण आता तुमचं आव्हान आम्ही स्वीकारलं आहे. तेव्हा आप्पा आणि कांचन हे दोघेही आता संजनाकडे पाहून गालात हसतात, कारण Arundhati ने आता स्पष्टपणे संजनाला सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा Sanjana विचारते, अरे अच्छा, म्हणजे स्वतःचा हक्क दाखवण्यासाठी ते इथे आले असं म्हणायचं ना? आणि हे सगळं त्यांच्या डोक्यात तूच भरवलं आहे, बरोबर ना? Arundhati आता हसते आणि म्हणते, अर्थात मी नाही मग दुसरं कोण भरवणार त्यांच्या डोक्यात? त्यांनी त्यांचा हक्क का सोडायचा असा सहजासहजी? तुम्ही जर तुमच्या हक्कासाठी लढताय तर ते सुद्धा त्यांच्या हक्कासाठी लढतायत, बरोबर ना? पुढे आता ती अनिरुद्धला सांगते, कसं आहे ना अनिरुद्ध, आजपासून देवीचा जागर सुरू होतोय. वाईटाचा सर्वनाश करण्यासाठी देवीने हा अवतार घेतला होता आणि दुष्टाचा संहार करण्यासाठीच आम्ही अजून एक पाऊल पुढे जातोय आणि मला खात्री आहे देवीचा आशीर्वाद अखंड आमच्या पाठीशी असणारच आहे. तेव्हा Sanjana आता हसते आणि तिला थम्सअप असं करत बेस्ट लक देते. त्यावेळी यश देखील हसतो आणि Arundhati ला म्हणतो, आई आपणच जिंकणार, तू काळजी करू नकोस. तेव्हा आता ती कांचन आणि आप्पा दोघांनाही सांगते, आई आप्पा तुम्ही दोघांनी अजिबात इथून कुठेही हलायचं नाही, इथे हक्काच्या घरी स्वतःच्या घरी राहायचं, तुम्ही अजिबात घाबरायचं नाही. जर तुमच्या केसाला धक्का लावण्याची कुणी हिंमत केली तर ती व्यक्ती आहे आणि मी आहे. म्हणून Arundhati आता कांचनकडे आणि आप्पांकडे पाहतच राहते. Sanjana आता हसू लागते तेव्हा Arundhati खूपच रागात आता संजनाकडे पाहते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये हेअरिंग सुरू असते. त्यावेळी आता तुम्ही घटस्फोट घेतला तरीही तुम्ही देशमुख घराण्यात का राहत होतात असं आता देशमाने वकील विचारतात. Arundhati च्या डोळ्यात पाणी येतं. ती म्हणते, माझ्या सासू सासऱ्यांसाठी मी तिथे राहत होते. पुढे आता लगेच देशमाने तिच्यावर आरोप करू लागतो की Arundhati ने अनिरुद्धला सोडलं आणि मग नंतर आशुतोष केळकर बरोबर तिने लग्न केलं, ते पण पैशांसाठी. तेव्हा Arundhati स्पष्टपणे सांगते की आम्ही दोघांनीही एकमेकांबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा आता देशमाने विचारतात, मग आशुतोषच्या मृत्यूनंतर तुमच्या सासूने म्हणजे तुमच्या या दुसऱ्या आईने तुम्हाला घराबाहेर का हकललं होतं? मग आता Arundhati रडत असते. तर सुलेखाताईंना देखील खूप वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.